पण बोल.
हा आमचा गोट्या आहे. तो आता 3 वर्षाचा तयार आहे पाडा. पण 3 वर्षाचा लोकांना खोटं वाटेल की 3 वर्षाचा आहे.
हा हा.
हा त्याची हाईट माझ्या छातीपेक्षा जास्त आहे. माझी हाईट 5 फूट आहे आणि त्याची हाईट आता 4 फूटवर आहे. हे त्याचं कोलबा आमच्याकडे म्हणतात गावठी भाषेत. ते केवढं मोठं आहे ते पहा. आणि हा आता नांगराला जाऊन आलेला आहे, नांगरणी करून. आता भादव्यामध्ये, म्हणजे भाद्रपद महिना म्हणतात आमच्याकडं, सप्टेंबर महिन्यामध्ये तो इतका मोठा होणार आहे की त्याचं कोलबा आहे ना, ते एवढं मोठं होणार आहे.
सप्टेंबर.
आणि मग त्याची मान अशी खूप एवढी अशी मोठी होणार आहे. आता पण त्याच्या मानेमध्ये आमचा नांगरचं जोकड असतं, त्याला म्हणतात जोकाड, जोकड म्हणतात, ते घुसत नाही कारण त्याची मानच तेवढी आहे, कारण तो बैलच तसा आहे आणि खूप गुणी आहे, शांत आहे. आमची मुलं पण त्यांच्या पाठीवर बसतात.
ह्याला बसवायची, घाबरू नका हो.
आणि ह्याची किंमत किती आहे माहिती आहे तुम्हाला? ह्याची किंमत आत्तापर्यंत 5.5 लाख रुपयावर आहे. पण आम्हाला तो विकायचा नाही, कारण एवढा गुणी बैल कुठे मिळणार नाही. असा त्याला असं कसं पण पकडा, काही करा, काही करा.
ये ती घाबरू नका, बसायचं बघा ये. ये, हे बघ इथे, इथे, हे आकार घेऊन ये, आकार घेऊन फोटो काढायचा.
लहान मुलं पण आमची बसतात. ये बाबू बस.
म्हणजे आकार घेऊन ये, धरते का? दीदी ये, घेऊ नको ये.
हे बघ, हा माझा भाचा आहे,
दादा कुठं आहे? दादा कुठं आहे?
तो गोट्यावर बसतो.
दादा कुठं आहे? बस बिंदास बस.
हा गोट्यावर बसला.
हो बरा. ए थांब.
गोट्या थांब,
काय तू भिवू नको. हा हा हो.
तू घाबरतोस म्हणून तू घाबरतो. घाबर, थांब थांब रे, थांब.
पण बसला होता.
आणि हे आमचे सासरे बुवा आहेत, त्यांचा बैल आहे बालगलीला, आणि खूप छान बैल आहे आमचा. तर असा आमचा गोट्या. ओके.